नुसतं व्हिडिओ काढायला सुद्धा जमाना.
अगं काढत होतो की का कोण्या मन घातलं काय कवा यायचं आता?
हो काढत होतो. डग
अयो ड
गेलं पुढं.
काय अगं भिजायसाठी सगळी सज्ज आहे.
भिजलो नाही मित्र मला.
आयला लयच नुकसान होणार आहे बरं का ह्या वारीने आता. लय म्हणजे लयच बेकार आहे, इतकं वार आहे.
मी मला काय करायचं
मीच बावळाटे होय अन्य डॉन. हा काय झालं सांगा.
काय झालं सांगा तरी.
म्हणजे वीस दिवस झाले व्हिडिओ नाही, सगळी बोंबाल ते ती गणूला आलंय आमचं.
आती वय
हा का म्हण नव्हता व्हिडिओ होय गणूल्या? हा
आज पाऊस पडला ते मूड आला होय.
हा पाऊस पडला नाही. काय सांगायचं तुम्हाला सांगतो सगळं काय झालं, कसं झालं, काय स्टोरी झाली, नेमका विषय काय, नेमकं गणित काय.
दोन मिनिटं विचारून पडलो की काय झालं.
रेशमात अशी वैतागते ना माझ्यावर, काय तुम्हाला सांगा.
मग कशाला धाडून काढते आता पाऊस पडल.
वीस दिवस झालं मी व्हिडिओ टाकला नाही, का टाकला नाही मित्रांनो मैत्रिणींनो सांगतो तुम्हाला. रेशमा काय करते, झाडून काढते. सांगतो काय झालं
हो सांगा की. सगळी माझ्या पार मला का वैतागून सोडले माणसांनी.
का.
नुसतं तेवढंच काम आहे तरी साधं नुसतं व्हिडिओ काढायला सुद्धा जमाना.
अगं काढत होतो की का
हो काढत होतो.
हा का अशीच करते म्हण, काय तुम्हाला सांगायचंय.
हो लय छेडते, काय सांगायचं तुम्हाला, त्यांचं लय वनवास आलेत त्यांना.
काय झालं मॅटर असा झाला की उठल्यापासून मावळ्यापर्यंत मी विलॉग तयार करायचो. ही बी व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे मुडी येणार आहे. एकतर लय दिवसात मी व्हिडिओ तयार करतोय. ज्ञानेश्वरी बी गेली होती ह्याला गोजूबाईला.
मी आले ते सांगितलं नाही तुम्ही.
हा आणि हा ज्ञानेश्वरी पण आली आहे, गणूला आलंय.
हा मी पण आलीये.
आणि काय झालं माहितीये का, दर काय झालं, आज पाऊस यायचा आहे मित्रांनो. आणि असं वाटायला लागलं यो आला आला. आणि आपलं असं गार्डन इतकं सुकलं होतं ना मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला सांगतो इतकं सुकलं होतं ना.
पप्पा उगाच कपडे घालता तुम्ही का?
आणि हो का डग बघा, इकडं नाही कुठंच नाही, इकडून बघा इकडं कुठंच नाही. हो का तिकडून थोडंसं का आलंय पण पडेल बी नाही लय, इकडं बी नाही, इकडं बी नाही. थांबा तुम्हाला दावतो, फक्त पाऊस आमच्या गार्डनसाठीच यायचा आहे. इतकं गार्डन सुकलं होतं. हो का इकडे बी डग नाही, कुठंच नाही, फक्त डग. आता आमच्या इथंच पाऊस येणार आहे आणि लय येणार आहे असं वाटायला लागले. हो का इकडं इकडे बी नाही, हो का इकडे बी नाही. दिसतंय का, दिसते का तुम्हाला? इकडे बी नाही, इकडं थोडस तिकडं आहे, इकडं नाही. हो का हे सगळं आबाळ मोकळं आहे, सगळं आबाळ मोकळं. इकडं आहे थोडं, इकडं सगळं आबाळ मोकळं आहे.
कसलं भारी वाटतंय.
आलं का तुमच्या लक्षात? आणि गार्डन अयो आता पहा
वास बघा कसलं भारी येतोय.
त्याच्यावर टिपका पडायला लागला. हा हा पुसतो.
पप्पा
हा काय म्हणते बाळा, वास आणि पहिला पाऊस आहे हा.
वास कसला भारी येतोय.
आणि चित्र दिसलं म्हणलं चला आज मुडी येणार आहे आणि काढाव हिडू. काय झालं, वेब सिरीज बी चालू करतोय.
लय टिपकं पाऊस पडतोय पण माझ्या अंगावर
खूप पावसाची इतकी वाट बघत होतो. पंचवीस तारखेपासून वेब सिरीज चालू करायची, शूटिंगला सुरुवात करायची या.
नेमकं पाऊस पडतोय पण माझ्या अंगावर पडणार.
आणि गार्डन इतकं सुकलं होतं ना मित्रांनो, अक्षरशः दहा दिवस झालं आम्हाला प्यायचं तर सोडा, प्यायला पाणी प्यायला पाणी आहे पण ह्या झाडांना पाणी नाही. होय ग रेश्मा, होय ग, होय ग, होय ग, होय ग.
हो ना.
समतीकडे पाऊस यो बंद झाला. कोण्या मन घातलं काय जण.
कवा यायचं आता?
संपला, ढग गेलं.
अयो
ढगा ढग.
गेलं पुढं.
काय अग,
भिजलो नाही मी तर, मला भिजायचं होतं.
बाकी स्टोरी सुद्धा ठेवली नाही.
हा गेला स्टोरी. पहिल्या पावसात आम्ही भिजायसाठी सगळी सज्ज या, रेडी या हितल्या. मी भिजलो, मी रायगडला गेलो, इकडे गेलो, तिकडे गेलो, फिरायला गेलो मस्त मध्ये. बाप्पू कुठं चाललेत काय जण पावसाचं?
मी पण भिजली तिकडं कुसबावीत पाऊस चालता ते.
नाही हो, कुठं चाललं नाही
नाही पिशव्या काढत असत.
पाऊस आलाय देवाच्या दयानी आला.
बाप्पू आलाय का?
हे देवा प्लीज लवकर पाऊस होऊ दे, वीर भराव पाहिजे.
हा वीर नाही पण थोडा खळखळी झाला ना. झाड तुम्हाला सांगता अक्षरशः ना पिवळी पानं पडली ती. थांबा धावतो तुम्हाला एकच मिनिट. हा का इकडं इकडं, हा का इथं तरी हाय बरं आहे. कसं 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 आम्ही झाड भिजावतो आमच्या जीवाला माहिती, बघूच वाटत नव्हतं. आणि उन्हाचं बाहेर निघलं ना की तुम्हाला सांगतो काय दावा ती चका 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 करायचं. मग चिमी आला आणि गोमी आला आणि स्वामी आला आणि अमकं झालं आणि तमकं झालं आणि सगळं मी कुठं टाकत होतो, मी हिडीव बनवत होतो, मी थांबलो नव्हतो. हो का अक्षरशः हो ही झाडं बघा पानं, हो का खोटं नाही म्हणणार करपाय लागले. हा एक दहा सात आठ दिवस झाले ह्याला भिजावलंच नाही, पाणीच नाही तर करू काय, कुठनं आणायचं पाणी? हो का अक्षरशः करपाय लागलं. हा हा करपाय लागला, दिसलं ना. ही म्हणजे इतकी बॅड कंडिशन आहे. आणि असा विषय होता. पण हेडिओ का नाही माणसाला तरी बी बनवला, पण नाही मुडत नव्हता. चक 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 ऊन करायचं. आणि असा जी म्हणजे ऊनच इतकं होतं धूप, आणि हिरवगार गार्डन बी नव्हतं. सकाळ संध्याकाळ दिसायचं व्यवस्थित, पण सकाळ संध्याकाळ ना असायचा पाऊस. म्हणजे ही काय म्हणायचं त्याला, अं, हिरवगार थोडंसं बरं दिसायचं. आला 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 परत आला झाडावलं घर नको आता जाऊ.
मी झाडावर चढाय पाऊस लागते का बघायची.
त्या दिवशी मी भिजलो, बोलेश्वरला बी गेलतो. तुम्हाला म्हटलं फिरायला थोडंसं फिरलो, बरंच लय फिरलो दहा पंधरा दिवसात. पण सगळ्यांकडे इन्स्टा असतं अशातला काय भाग नाही. इन्स्टा नसतं, फेसबुकला बी तुम्ही बघत नाही, तुम्ही यूट्यूबवरची यूट्यूबवरच राहताय. रेसमाचं आणि ह्यांचं होतं व्हिडिओ होतं. होय गणुल्या, खिशात काय आहे का काढून ठेवा.
नाही मला मी वय माझ्या
आणि आम्ही सगळे भिजणार आहे आता. हा आणि ही नॉनस्टॉप व्हिडिओ आहे, कटिंग नाही. कटपीट पडला चुकून पावसाने पाणी पडल्यावर तर नाही तर येईल की थांब, बहुतेक नाही यायचं गेलेला का आबा तर मुक झाला हाय बरं का वर, पण
और मामा पाऊस येणार. हे देवा पाऊस येऊ दे, चांगली विहीर बीर भरू दे सगळं.
काय माहिती नाही या पाहिजे बरं का. थोडा जरी शितडा झाला ना तरी आम्ही खुश होईल, गार्डन फुलल.
पप्पा
हा
हे निसर्ग देवता प्लीज पाऊस येऊ दे, विहीर भरू दे, काय असेल ते सगळं हिरवगार होऊ दे.
अयो नेनी म्हणले पाऊस आला, अयो आला रे, लय गारा यायला लागल्यावर घरात जायचं.
पण मला नाही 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 देवाने ऐकलं.
काय म्हणतो गेलेले नेहमीच गा देवा.
आपला आणला असतं पाऊस घालवला तर ऊन आणला असतं होय.
हा आता वार सुटलंय म्हणजे बहुतेक येईल वाटतंय, पण येईल पाऊस येणार. तुम्ही बघा फक्त पाणी खळा खळा वाहणार आहे, वाहणार म्हणजे वाहणार, आम्हाला तेवढी गॅरंटी आहे. आलं रे आलं, देव देव देव.
त्याच्यात तर थंड आहे की असला.
सगळी भिजणार आहे ती पहिल्या पावसात.
पप्पा गारा पडते बापू.
नाही गारा पडल्या आज जावा, गारा पडू शकतो.
ए, मी अजून दुसरी आहे.
हा गारा पडू शकते ना. कट झालं आली वाढला पाऊस, कट झालं होतं. पाऊस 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 लागले आता ओलं व्हायला येईल वाटतंय जास्त. आणि इथं काय चिखल बिकल व्हायची भानगड नाही बरं का. सगळ्यात महत्वाचं इथं काय चिखल वगैरे काय होत नाही, टेन्शन नाही. आय पण भिजली, आय पण भिजली. मोबाईल आपला चालतो पाण्यात. अगं अगं नाही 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 अरे नाही नाही काय म्हणजे नाही भिजली. आता हो का लागले. हा अन्य पडला वय बरं सांग. अरे इकडे अगं चल की ने ना तर गाणं बनवू, ठेवू ठेवून दे.
थांबा, मला बनवायचंय ना.
अरे बरं माझं होऊन दे किती येते ठेवू तुला भिजावल्या कोणी. अरे चल की परत नाही पाऊस. चल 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 नेणे चालू का बघ.
मग भेटा की तुमचं तुम्ही, मला काय करायचं या?
नाही इकडे इकडे ने इकडे.
सुधरायचं तर लक्ष.
सुधरायचं लक्षण नाही का?
चालू का?
हा
पहिला पाऊस आला आणि आपण बी जसा पावसाळा सुरू झालाय तसा व्हिडिओ असं जोरात काढणार आहे एकदम खटाखट टाकाटक मध्ये. होय का नाही?
पप्पा हम्म हम्म, धरा.
काय काय धरा
एक मिनिट, माझं वाला शर्ट घालून आण.
अरे राहून दे,
चांगले कपडे
त्यानं का पत्ता कर चल. एवढ्या पावसात शंभर वर्षापासून पाऊस आला तर उतारा.
भिजून द्या लेकरांना, भिजून द्या हो. गार्डन असं आता फुलणार आहे ना. लय दिवस झाला आम्ही पावसाची वाट बघत होतो आणि आज अखेरच पाऊस आलाच. हा आपला फोन पावसात बी चालतो, पाण्यात बी चालतो, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. किती बी पाऊस येऊ दे. हा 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 लाईट पण गेली. हा हा ओ
वारं उडून नाही.
चालू का बघ.
हा.
आणि इथं इथं इकडे नाचके.
आणि
आणि आणि चल ना आता तू तू ना जा. हा, इकडे इकडे इकडे.
काय हो?
आता वारं बी सुटलं, पावसात गेलं की ते टिपका पाडला की बंद पडतंय. पण असं नाही, हे खटच काम झालं. आता गावात फुटणार.
बघा मी म्हणलं ना निसर्ग देवाला.
वार लई पण नाही नाही, तिकडे जाऊ नको. तिकडे कुठं राहून दे.
मम्मी पाय पुसणीवर मांड, पाय पुसणीवर मांड.
ये तिथं काय झालं?
तिकडं
कुठं चाललाय?
पडलाय का?
अरे नाही पडलं आता. आय आता कमालच झाली गाड्या ह्या पोरांची तर. ते घर पडलंय का झाडावर? हा मोडलं मोडलं वय.
पडलं पडलं.
मोडलं. लय वार होत ते झाडावलं घर मोडलं आमचं.
परत ना म्हणावं लागणार आता.
बरं बनव ऊस काटले का फक्त?
कुठे इसकाडलंय दिसतो.
हा.
बरेच का वार लय फक्त.
उडून नाही जाणार. ए गाण्या पुढे पुढे
पण क्लासच दिसत नाही मला.
गणे पण भेट नाही लागा. अन्य गणे अला नेणे सुद्धा बे नाही पावसाला. अय अन्य कुठे गेला?
आणि ग्लास तेवढा उचलून ठेवा इकडे आला की.
हा हा
मम्मी मला चेक कर गं.
लयच वादळ वार आलंय बरं का. पण
वादळ वारा.
भयंकरच वार आहे. संध्याचं घर राहते
अरे वारं नको येऊन दे की का तिथं पाऊस यावतोय.
वार असलं ते वार आहे ना मित्रांनो, भीती वाटायचं फक्त वार आहे बरं का. वार जे भयंकर आले ना मित्रांनो, आयुष्यपतो लयच भयंकर नुकसान होणार आहे बरं का.
मोडलं नाही माझ्या.
ते हे दे भयंकरच वार असलं भयंकर आहे ना, आयुष्यपतो आयला लयच नुकसान होणार आहे बरं का ह्या वारीने. आता त्याला नाही काय होत वार असायला का नको तू डोकं चालू थांब. वार उलट आहे इकडून. असं ते वार आहे ना भयंकर मित्रांनो, तुम्ही बघताय ती वाटते वाऱ्याने ना हे लय नुकसान होणार आहे भयंकर. वार बघा असलं डेंजर वार आहे. थांब पट्टी मग नको बघू.
पाठीमागणं बघा.
ती दोन तीन कुठे गेली काय का त्या घरात बसलं. अयो अयो इकडे तर टाकत ना का, तिकडे नाही पुढंच आमच्या घराच्या गार्डनच्या वरच फक्त पाऊस. होय इकडे पाऊसच नाही. रेश्मा हो कुठे?
कुठे
दिसना नाही पाठीमाग पाऊस नाही, पाऊस फक्त आपल्याला आहे. हा वारलं डेंजर आहे, भयंकर वार आहे. वाटलं नव्हतं एवढं वार येईल. बघ इकडं पाठीमाग नाहीच हो का, ह्या साईडला इकडं दिसत नाही. इकडं
ज्ञानेश्वरीचा.
आंब्याचं झाड पडलं हो का, झाड पत्रा आला एक उडून तिथं गुतला. इकडे येऊ शकतो पोरांनो,
ए बस बाबा राहू दे, पाऊस नको पण ग बस.
दार लावा.
झाड पडतात बाबा.
हे दोन फोन हाय बाबा. त्याचं झाड पडलं आमचं, मुळ्या कमी नाही त्याच्यामुळे पडलं. भयंकर रे भयंकर रे, लय डेंजर रे. आता बघा मग कसं दिसत होतं वातावरण, आता थोडं कमी झालं.
बापा आंब्याच्या झाडाला त्याला फाटी काठी लावून येईल तो उभा करा.
हा येते. काय म्हणता पोरांनो, लाईट गेली आणि नेमकं धर रेसमा धरकी माझ्या.
काय करू?
अगं धरकी, मी आंघोळ बी नव्हती केली मित्र मैत्रिणी नेमकी आज खरं सांग का, मी खरंच आंघोळ केली नव्हती.
हा
पावसाने मला आज आंघोळ घातली. आणि रेसमा थया थया नाचत होती, म्हणली माकडा बघ.
तिकडं नाही का की बाहेर पळत थाया थाया जाऊन.
रेसमा म्हणली माकडा का ते दिसताय. मग नटाबिटा केला, हेडव काढावं म्हणलं, आणि तोवर पावसाचं वातावरण निर्माण झालं. आणि आंघोळ नेमकी झाली मस्त मध्ये माझी खटाखट टकाटक मध्ये. अजून बाहेर पाऊस चालू आहे, लाकडीन पाऊस नाही पण आमच्या इथे पाऊस आहे.
कोण म्हणलं?
आज ढग बघ की हो, हो का दिसतंय का?
बघा तुम्हीच बघ.
तिकडे नाहीच म्हणा पाऊस, फक्त आमच्याच इकडे येईल. हो का बघितलं, पाणी पाणीच करून टाकलं. तिकडे नाही, इकडे बी नाही, शेतीवाडीकडे पर्यंत नाही बाळा, खरंच नाही.
त्या सांडग्यापासून लांब व्हा, गळवे त्याच्या उपयोग.
हम्म चला,
ट्रे हाऊस काय झालंय?
कसलं ट्री हाऊस ते घर वय, घराची काळजी जाऊ दे बा, कर परत.
ट्रे हाऊस नाही माहिती. हा मग माझी केस स्ट्रेटनिंग केलेली सगळी.
अजून पाऊस चालू आहे बरं का, चिक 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 चिक, पण वातावरण बघा फुललं.
वारं तुम्हाला
कसं वाटलं का आयो?
लय गेली बाई, मी तर लय गेली बाबा, लय गेली.
आ लय बिली लय बी वाटलं वय.
हम्म.
अयो चहा चाललाय का गरम गरम.
मी एकटी गेली का नाही म्हणलं, जगली वाचली आपलं शेतीवर.
<laughs> आई तर असली बेलती ना, लयच वारं होत ना गाय.
लय वारं होतं बाबा, लय वारं होतं.
हा लय वारं होत.
मला तर गुरांचं तर वाटायचं दे निमा खाली गुरं वाटायचं गुरांना.
उलट तिथं सेप आहे ती, तिथं सेप आहे ती.
हा कस काय
मग काय
स्वतःच्या गुरांना काय लिंबून पडला तर
अंगाव पडतोय लिंब जावा.
मग काय
ते लिंब कसला आहे, लिंब पडणार वेगळा असतो, येड वाकडं लिंब आहे ते.
घ्या चहा घ्या. उगारला बरं का, पण मॅटर असं झाला हो का, हे झाड एक पडलं, बरंच लय नुकसान झालं. होय अन्य होईल, उभा करू की ह्याला. त्याला मुळे आता थोडं हे असल्यामुळे पाणी साचलं. काय नाही नाही काय चिखला नाही, अरे काय चिखलात तिथं जायची गरज आहे, इकडं नाच की नको खाडा करू, म्हणजे परत कपडे बदलायचेत काय.
खरं नाही करत. नाही
चल मग इकडं हो.
नाही वाजलं.
पत्रा आलता इथे एक उडून, ते तिकडे नेऊन ठेवलं. झाड पडली, हे बी झाडाचा केलं उभं, हे एक पडलं होतं.
ती बापू मामा.
हा हा थांब, तिकडे पोल पडल्यात वाटतं, थांबा तिकडे पडायला जातो तळ्याकडे एक मिनिट. कपडे बिपडे बदलून एकदम खटाखट टकाटक मध्येच वातावरण झालंय चांगलं. हे तास दीड दोन तासाचा खेळ आहे. दाद्या गाडी इथंच लावून गेला, जाता येईना ना वाटतं, तारा पडल्या तिथे म्हणून मी बघून आलो बरं. अरे थांबा, त्याला काठी आणावं लागेल एक मिनिट. तुमचं घर आहे आणि ही तीन लाईनीच जाते आहेत का, हिथून पोल पडला. हे काय लाईट पीठ जोडली तर अवघडच होईल गड्या, पोल वाकलाय बरा. ओयो एका ते गुतोडाच झालाय तारांचा. करण बिरण यायचं लोखंडी पोल आहे. हे काय बघा, हे लोखंडी पोलच पडलाय, कसा वाकलाय, वारच तेवढं होतं भयंकर. हे आता हे असंच पडलंय, पोल वाकलाय. आता हे कट तरी करावं लागेल, नाही काहीतरी करावं लागेल. गाड्या लावून लोक बोलू. बघा तुम्हाला म्हणलं होतं का नाही, इकडून आल्यावर आमचं घर तिकडे, हे वाचला खांब तरी पडला नाही. हो का, इथं रस्ता पॅकच झाला. वाटलं नव्हतं हे झाड पडन बरं का, पण कस कुठं पडलंय वय. मग जेसीबी आणा की, पोकले नाही का पडेल? हा
आणावंच लागेल, जायचं कसं इथनं?
जाऊ शकत नाही, ही काढल्याशिवाय तुमचा प्रवास होऊच शकत नाही चालू. हा अरे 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 ही सिस्टीम चालली आता थोडीशी. ही बांधायचंय, वायरमॅन बी आले ते तिकडे तिकडे सबस्टेशन आता बंद केले. हे तर टाकलं होतं हे, पण आता म्हणलं काढा, नाही काय टेन्शन. त्याला हे करा, हा चाडे गाठण मग असं ओढून घ्या. काय आहे तुमचं महत्वाचं काय आहे तिकडे?
कांद्याची गाठ घ्यायला कांद्याची गाठ घ्यायला चाललो या.
झाड पडले ती दिन असं आहे, कांदा आहेत का? बर या या गाठ घेऊन जा, तुमच्यासाठी चाललंय इथं रोड साफ करायचं. <laughs> जाऊ दे इकडं.
हिथं बांधून उपयोग नाही मला तर वाटतं, एका कडल घ्यायला पाहिजे होतं.
अहो, तरी मोठं वाहन आलेलं आहे.
त्याला चिरगुड बांधावं लागेल. नेमकी काय झालं, व्हिडिओ नव्हता येणार, फोन झालता स्विच ऑफ.
लगेच टाका, परत लाईट जाती या. कारण का आणि पण आलं.
आणि ते फोटो कुण्या काढलाय तुझा तसा होय रे?
त्यांना बघा गिफ्ट केलाय काल वास्तुशांतीला गेल्या.
हा फोटो
आणि कुण्या काढला ती?
बघा की त्यांनी कस काय फिल्म त्यांना ती ही व्यवस्थित करून आणावं लागलं.
त्याला फ्रेम बनवायची काय
म्हणजे ती ती आ, तयार केलाय घरीच का?
इन्स्टॉल टाकलं होतं, पाच मिनिटात बनवलंय त्यांनी.
कॅश बनवले.
ते सर नाहीत का गायकवाड सर?
स्केच नसतं मम्मी, ते स्केच असतं.
हम्म.
स्केचेस की मग.
बरं असं ह्या गोष्टी आता लय व्हिडिओ लांबला, उद्याच्याला बोलू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये महत्वाचा विषय. चला okay, bye bye, good night सगळ्यांना.
उठलंच.